बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर देशाच्या सीमांवर आपले रक्षण करणाऱ्या जवानांसाठी येवला तालुक्यातील आत्मा मलिक इंग्लिश मीडियम गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी एक आगळावेगळा उपक्रम राबवला आहे. विद्यार्थ्यांनी घरातील टाकाऊ साहित्यांचा उपयोग करून टिकाऊ राख्या तयार केल्या व त्या थेट सैनिकांना पाठवल्या. हा उपक्रम देशभक्ती आणि पर्यावरण संरक्षण या दोन महत्त्वाच्या मूल्यांचा संगम घडवणारा ठरला. टाकाऊ वस्तूंपासून अत्यंत आकर्षक आणि सृजनशील राख्या तयार केल्या. शाळेचे मुख्याध्यापक सोनवणे यांनी सांगितले की, या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सैनिकांविषयी कृतज्ञता आणि देशभक्तीची भावना निर्माण करणे तसेच पर्यावरणपूरक सर्जनशीलता जोपासणे हा आहे.
आत्मा मालिक आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल पुरणगाव शाखेच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपावी आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना आपल्या परंपरा, सण याची माहिती व्हावी या अनुषंगानं आपल्या आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल पुरणगाव शाखेमध्ये यावर्षी एक अनोखा आणि नवीन उपक्रम माननीय अध्यक्ष साहेबांच्या मार्गदर्शनानं आणि सद्गुरूंच्या कृपाशीर्वादाने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तो म्हणजे एक राखी जवानांसाठी. खऱ्या अर्थानं आपण देशसेवेसाठी, देशरक्षणासाठी सीमेवर उभे असणारे आणि आपल्या सगळ्यांचे पाठीराखे म्हणून खऱ्या अर्थानं खरे भाऊ जे आहेत ते आपले सगळे सैनिक आहेत आणि त्यांना रक्षाबंधनाची एक अनोखी भेट गुरुकुलाच्या वतीने या विद्यार्थ्यांच्या वतीनं दिली जावी, त्या अनुषंगानं हा अनोखा उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्या अनुषंगानं जवळपास तीन हजार राखी या विद्यार्थ्यांनी स्वतः तयार करून आपल्या देशसेवा करणाऱ्या सैनिकांसाठी या ठिकाणी पाठवलेली आहे.
आत्मा मालिक काल आमच्या गुरुकुलामध्ये एक राखी जवानांसाठी हा उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमामार्फत आम्ही विद्यार्थ्यांकडनं टाकाऊपासून टिकाऊ राख्या तयार करून घेऊन आणि आपल्या सीमेवरती जे जीव जवान अहोरात्र या ठिकाणी मेहनत घेत आहे, लढताय, आपल्या देशाचं संरक्षण करताय, अशा जवानांसाठी आम्ही पाठवणार आहोत. कारण या जवानांना या ठिकाणी आपल्यासारखी हा सण या ठिकाणी तिथं साजरा करता येत नाही. त्यासाठी आपण या राख्यांचा कलेक्ट करून, जमा करून आणि त्या जवानांना तो सण साजरा करण्यासाठी आपण पाठवणार आहोत.
आमच्या स्कूलमध्ये विविध राख्या बनवण्यात आल्या आणि आम्हाला कला शिक्षकांनी शिकवले की एक राखी जवानसाठी आम्ही आपण पाठवणार आहोत आणि जे जवान आपल्यासाठी प्राण देतात त्यांच्यासाठी आम्ही एक राखी जवानसाठी पाठवणार आहोत.
आमच्या गुरुकुलात रक्षाबंधन या सणानिमित्त राखी मेकिंग वर्कशॉप घेण्यात आला. या वर्कशॉपमध्ये आम्हाला सुरेख अशा राख्या बनवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले व त्यासोबतच आम्हाला त्यावर डेकोरेशन वगैरे कसं करायचं हे शिकवण्यात आलं व ह्या राख्या आम्ही सीमेवर लढणाऱ्या जवानांसाठी पाठवणार आहोत. रक्षाबंधन हा आपल्या मराठी संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण मानला जातो, पण हा सण सीमेवरील जवान साजरा करू शकत नाही. म्हणूनच आमच्या गुरुकुलाने एक राखी जवानांसाठी हा उपक्रम राबवला व ह्या उपक्रमांतर्गत आम्ही पोस्टाने सीमेवरील जवानांना जवानांना राख्या पाठवणार आहोत.
तर रक्षाबंधन सण जवळ आला आहे, त्यामुळे जसा एक भाऊ त्याच्या बहिणीची रक्षा करत असतो, तसेच आपल्या सीमेवरचे जवानही आपली रक्ताचं पाणी करून दिवस रात्र न बघता आपली रक्षा करत असतात. तर आमच्या आमचे जे गुरुवर्य आहेत, आमचे जे कला शिक्षक आहेत, त्यांनी आम्हाला या राख्या बनवण्यासाठी मार्गदर्शन केले. या राख्या आम्ही बनवून पोस्टाद्वारे पाठवणार आहोत आणि त्या राख्या जवानांपर्यंत पाठवल्यावर जे जवान रक्षाबंधन सारख्या मोठ्या सणासाठी घरी येऊ शकत नाही त्यांना त्यांच्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवत आहोत.